अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मंगळवारी अंगारिका योग आहे, त्या दिवशी दुर्वा वाहण्याचे महत्व काय आहे आणि गणपती बाप्पाला आपण दुर्वा खूप आवडता, मग दुर्वा वाहण्याचे योग काय आहे, कोणाच्या पत्रिकेमध्ये मंगल दोष असेल, कोणाच्या अंगारिका योग असेल आणि अंगारिका जी चतुर्थी आहे, तर खूप जण संकष्टी चतुर्थी धरत नाही, खूप जणांना संकष्टी चतुर्थी धरायची आहे, खूप जणांना संकष्टी चतुर्थी सोडायची म्हणजे आता त्यांना नाही करायची. मग याच्याबद्दल मी आज ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांचा मंगळवार आणि त्या दिवशी अंगारिका योग आहे. खूप अति छान योग येतो. त्या योगावर खूप जण संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतात. मी तर चौथीपासून करतो असं म्हणू नाही, पण चौथीपासून आमच्या घरामध्ये सगळेजण करतात. त्या दिवशी महिन्यातून एक दिवस आपल्या पोटाला आराम भेटतो. महिन्यातून एक दिवस आपण गणपती बाप्पाची सेवा करायला पाहिजे. मग ह्या अंगारिका योगावर आपण जर संकष्टी चतुर्थी करत नसाल तर अंगारिका चतुर्थीपासून आपण उपवास करायला सुरू करू शकता. त्याला कोणतंही बंधन नाहीये. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला काही दिवसामुळे आमची मोडली, काही दिवस आम्हाला उपवास करणं जमलं नाही. मग संकष्टी चतुर्थीपासून म्हणजे अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही उपवास करायला सुरू करू शकता, त्याला काही बंधन नाही. दिवसभर मी तर दिवसभर उपवास करतो आणि त्या दिवशी आपल्या घरातील गणपती मूर्ती असते प्रत्येकाच्या घरामध्ये, त्या मूर्तीला घरच्या घरी अभिषेक करावा. अभिषेक कसा करायचा? अभिषेक म्हणजे खूप काही गोष्टी लागतात का? नाही. अभिषेक म्हणजे फक्त आपलं मन पवित्र पाहिजे. साहित्य हा एक प्रकारचा भाग आहे. मग गणपती बाप्पाचा त्या दिवशी खूप जण ह्या मंदिरामध्ये जा, त्या मंदिरामध्ये जा, खूप गर्दी करतात. पण आपल्या घरामध्ये जो गणपती बाप्पाची मूर्ती आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये असते, नसेल तर घ्या. आपल्या घरच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पहिले सगळ्यांनी गणपती अथर्वशीर्ष म्हणायचो. नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी त्वमेव कर्तासी. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अथर्व शीर्ष म्हणायचं. गणपती अथर्व शीर्ष नाही जमलं गणपती स्तोत्र, नाही जमलं ओम गण गणपते नमः असं म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपण दूध, पाणी, पंचामृत, दही हे सगळ्यांचा अभिषेक करावा अंगारिका चतुर्थीच्या दिवशी.
अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला हळद असेल, कापूर असेल, ते गणपती बाप्पाची मूर्ती छान चोळायची. अभिषेक झाल्यानंतर आपण गणपती अथर्व शीर्षाचं हवन घ्यायचं. हवन तुम्ही 1 वेळा, 7 वेळा, 11 वेळा हवन घ्यायचं. आणि त्या दिवशी आपण दुर्वा व्हायला खूप महत्व आहे. दुर्वा गणपती बाप्पाला दुर्वा वाहता, आपण गवत म्हणत नाही, लक्षात ठेवा. दुर्वाला 3 आकार असतो आणि त्या दुर्वा आहे. आपल्याला काही आर्थिक चणचण असेल तर 11 दुर्वा गणपती बाप्पाला वाहा. आपल्याला लग्न जमत नसेल, खूप जणांना लग्न जमत नाही, काय करायचं? गणपती बाप्पाच्या पायाजवळ दर गुरुवारी हळद व्हायची. सोपा उपाय, काहीच नाही. फक्त गणपती बाप्पाच्या पायाजवळ दर गुरुवारी न चुकता हळद व्हायची. तुमचं जे लग्न आहे, लग्नामध्ये जे अडथळे येतात, विघ्न येतात, ते हळूहळू कमी होऊन जातील. ज्यांना आर्थिक स्थैर्यता पाहिजे त्यांनी 11 दुर्वा व्हायच्या. ज्यांना मन शांती पाहिजे त्यांनी नुसता दुर्वा 11 दुर्वा असेल, 21 दुर्वा असेल ते हातामध्ये घ्यायच्या. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. गणपती बाप्पाला गणपतीचं स्तोत्र आवडतं. गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, दुर्वा पाण्यामध्ये भिजून हळदीमध्ये हे करून त्या दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणाजवळ व्हायच्या. ते केल्यानंतर गणपती बाप्पाचा अभिषेक आपण सगळ्यांनी करायचा. ज्यांना मंगळ आहे, ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे, मंगळ दोष शांतीसाठी त्यांनी काय करायचं, त्या दिवशी आपण दक्षिणा असेल, पिवळं वस्त्र असेल, हरभरे असेल, हे ब्राह्मणाला दान करायचे. आणि ओम भौमाय नमः, भौमाय नमः जो मंत्र आहे तो मंत्राचा जप करावा. गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष त्याचा जप करायचा आणि दिवसभर उपवास करायचा. ज्यांना उपवास तरी संकष्टी चतुर्थीचा उपवास धरत नसेल तर तुम्ही अंगारिका चतुर्थी पासून उपवास करायला सुरुवात करावी. उपवास करायला सुरुवात करा, दिवसभर उपवास करायचा. ज्यांना फराळ करायचं जमलं त्यांनी फराळ करा, नाही केलं तरी चालतं. मी तर काहीच नाही फराळ नाही करत. अभिषेक असेल अभिषेक करायचा, हवन करायचं घरच्या घरी. आणि संध्याकाळी काय करायचं, मोदक करायचे, वरण भात भाजी पोळी हा सगळा नैवेद्य करायचा. गणपतीचे चंद्रोदय जेव्हा असतो तेव्हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा, घरामध्ये आरती करायची गणपती बाप्पाची. आणि नंतर तो जो प्रसाद आहे तो प्रसाद सगळ्यांनी खावा आणि नंतर आपला जो उपवास आहे तो उपवास आपण सोडावा. अंगारिका योग मंगळवारी आलेला आहे, त्या दिवशी आपण जास्तीत जास्त 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा गणपती अथर्व शीर्ष सामूहिक सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. गणपती अथर्व शीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल, ते सामूहिक सगळ्यांनी घेतलं तर त्याची ऊर्जा खूप आहे. लाल फुल गणपती बाप्पाला त्या दिवशी ठेवायला पाहिजे. आपण लाल फुल गणपती बाप्पाला व्हायला पाहिजे. आपली मनोकामना कोणती असेल ती म्हणायची, गणपती बाप्पाला लाल फुल व्हायचं. मंगळवार आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती नसेल तर मूर्ती घ्या अंगारिका चतुर्थीच्या योगावर.
त्याची ती मूर्ती घ्या आणि मूर्तीवर आपण अभिषेक करावा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, गणपती अथर्वशीर्ष रोज गणपती बाप्पाला न चुकता दुर्वा असेल, 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 11 असेल, ते दुर्वा व्हायचा प्रयत्न करावा. गणपती बाप्पा विद्या बुद्धी दाता आहे, लक्षात ठेवा. आपल्याला बुद्धी पाहिजे का पैसा पाहिजे? प्रत्येकाने कमेंट करून मला सांगा, तुम्हाला बुद्धी पाहिजे का पैसा पाहिजे? जे आपल्याकडे कमी असतो तोच व्यक्ती ते मागत असतो, लक्षात ठेवा. म्हणून गणपती बाप्पाला पैशासाठी मागायचं नाही, बुद्धी मागायची कधीही. गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे. आपल्याकडे जर बुद्धी असेल तर लक्ष्मी बरोबर येत असते. आणि आपल्याकडे जर काही काही असं बघा, ज्यांच्याकडे खूप लक्ष्मी आहे पण बुद्धी नाहीये, खूप लक्ष्मी आहे बुद्धी नाहीये, पण काही काही ठिकाणी बुद्धी खूप आहे पण लक्ष्मी नाहीये, हा विरोधाभास आहे, लक्षात ठेवा. म्हणून गणपती बाप्पाला कधीही विद्या, बुद्धी, बळ हे मागायला पाहिजे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष त्याचं पठण करायला पाहिजे. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणतो ते एक प्रकारच्या आपल्या बुद्धीला मन आपला शांत होतो. म्हणून गणपती अंगारिका चतुर्थीच्या दिवशी ज्यांच्या कुंडलीमध्ये दोष असेल, मांगलिक दोष असेल, मंगळ स्ट्रॉंग असेल, जास्त ताण असेल, त्यांनी लाल फुल गणपती बाप्पाला व्हायचं आणि लाल रुमाल, लाल कपडा आपल्या जवळ ठेवायचा. त्या दिवशी तुम्हाला काही जमलं नाही ना, तुम्ही सरळ गणपती बाप्पा सोबत नतमस्तक व्हा. ओम गण गणपते नमः याचा 108 वेळा जप करा तुम्ही गणपती बाप्पाचा. ओम गण गणपते नमः हे जरी म्हणता नाही आलं, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः 108 वेळा किंवा एक माळ किंवा 15 मिनिटं आपण श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणावा. साधा आणि सोपा. ज्यांना वाचता येत असेल त्यांनी गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा म्हणावं. त्याची ऊर्जा खूप भेटेल. आपली वाचा सिद्ध होती. वाचेमध्ये काही दोष असतात खूप जणांच्या, बोलताना त्याला घाबरता, खूप जण इंटरव्ह्यू देताना घाबरता, मनामध्ये भीती असते. ही भीती दूर होण्यासाठी तुम्हाला प्रज्ञावर्धन स्तोत्र असेल, गणपती स्तोत्र असेल, ते जर तुम्ही वाचलं ना तर आपल्या वाचेला एक प्रकारची धार येते. आपण जेव्हा विचार करतो नंतर आपण बोलतो, लक्षात ठेवा. आपल्याला काय बोलायचं ना, आपण विचार करतो मग बोलतो. मग ती शक्ती आपल्याकडे येण्यासाठी आपण गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र ते म्हणायला पाहिजे. खूप जे जे हुशार असतात, डॉक्टर असेल, हे असेल, ते रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणतात, त्याशिवाय त्यांचा दिवस चालू होत नाही.
आपल्या वाचा सिद्ध प्राप्त होते, एवढी ताकद त्या गणपती अथर्व शीर्षामध्ये आपण आजकाल म्हणतच नाही. म्हणून अंगारिका चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरच्या मूर्तीवर अभिषेक करावा, गणपती अथर्व शीर्ष म्हणावं, त्याच्यासोबत आपण हवन करायचं. हवनाला पण काय कोणत्या काड्या घ्यायच्या, हवनाला आपण वड, पिंपळ, औदुंबरच्या काड्या घ्या, त्याला समिधा असं म्हणतात. त्या घेऊन आपण हवन आहे ते घरच्या घरी प्रत्येकाने हवन करायचं. त्या दिवशी आपल्या घरामध्ये जर हवन केलं तर वास्तुदोष, पितृदोष, घरामध्ये काही निगेटिव्ह विचार ते सगळं निघून जाईल. त्या दिवशी हवन करायला खूप महत्व आहे. प्रत्येकाने दिवसभरात कधीही, सकाळी, दुपारी, रात्री कधीही आपल्या घरी हवन करावं. जे अभिषेकाचं जे तीर्थ असेल त्या अभिषेकाचं तीर्थ पण प्रत्येकाने प्यावं, घरामध्ये शिंपडावं. अशा प्रकारे अंगारिका चतुर्थीच्या दिवशी अंगारिका योग आहे, त्या दिवशी तो योग खूप महत्वाचा आहे आणि मंगळवारी आलेला आहे बघा. म्हणून प्रत्येकाने अभिषेक प्रत्येकाने करावं. मूर्ती नसेल गणपती बाप्पाची तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा अशा पद्धतीने. आणि दुर्वा असेल तर दुर्वा व्हायच्या आर्थिक स्थैर्यासाठी 7, 11, 21 दुर्वा व्हा. आणि दुर्वा तुमची मनोकामना करून हातामध्ये दुर्वा घेऊन तितक्या वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ते करून ते दुर्वा आहे तुमची मनोकामना करून दुर्वा गणपतीच्या पायाजवळ वाहून द्यायच्या. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.